तर नमस्कार मित्रांनो, आपलाच मी रोहन गवळी आणि आज सकाळचा शूट काय घेतला नाही मित्रांनो मी, डायरेक्ट आलो इकडे बाहेर.
न्यू ब्लॉग चालू केलाय बघा आता सध्या.
अं, आजचा दुसरा ब्लॉग आहे मित्रांनो आपला. तर हे बघू शकता तुम्ही आमचे श्रद्धास्थान म्हणजे सचिन दादा.
आमचे श्रद्धास्थान. लाईक करा, सपोर्ट करा मित्राला आमच्या.
सपोर्ट करा मित्रांनो. आज कालपासून आपले ब्लॉग चालू झाले.
हे आमचे दोन सबस्क्रायबर आलेले आहेत.
तर नवीन आपले मित्र आपल्याला जुडलेले आहेत मित्रांनो. तर विचारा त्यांना कशी आपले युट्यूबचं काय सबस्क्राईब लाईक वगैरे मा
विचारायला कुठून आले विचार. लाईक सबस्क्राईब करा रोहन पाटीलला.
पाटील नाही भा गवळी गवळी. चला पुढचं बघूत काय. मित्रांनो आता आपण नुकतीच शूटिंग केलेली आहे. सगळे शूट साठीच बसले होते. श्री अमृतुल्य इथं आम्ही शूटिंग केलेली.
हे बघा आमचा शूटचा गिंबल आहे.
आमचे गिंबल आणि सगळे मित्र बसलेले शूटिंगला. तर एक शूट झाला मित्रांनो, आता दुसरा शूट करायचा आपल्याला. थोड्या थोड्यात बघू पुढं काय काय होतं ते. तर चला तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे मोठे मोठे रील स्टार भोईराज हॉटेल आणि पलीकडे बालाजी भाया गुरसाळी हॉटेलचे फेमस रील स्टार सगळे मित्रांनो. हे बघू पुढं काय काय होतं. मित्रांनो आता शूट चालू आहे मित्रांनो, सगळे रील स्टार पलीकडे बसलेले. थोड्याच वेळात आपल्या इथं उद्घाटन होणार आहे. हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर येणार लवकरच येणार मित्रांनो. तर बघू शकता किती पब्लिक येते.
बाबा थांब ना एक मिनिट.
तर बघू पुढं काय काय होतं ते.
आमचे मित्र परममित्र ओम भाया गायकवाड घोडके कशात बघा, हे आमच्या संकट सव्वा सात वेळेत हे आमचे परम मित्र.
तर मित्रांनो याच प्रकारे आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे विसरू नका. ओके, तुम्ही बघू शकता तिथं वेटिंग साठी थांबलेलोच बघा आम्ही.
तर मित्रांनो आम्ही शूट साठी थांबलोय. बघा ही पब्लिक बघा, प्रेम काकडे बघू शकता तुम्ही इथं. ते लखन खत्रे दादा येणार तर त्यासाठी थांबलो आम्ही.
त्यासाठी थांबलो आम्ही, पण ते काय येईना.
ते काय अजून आलेले नाहीत.
अं, तरी आता भुका लागल्या आम्हाला एकदा.
तरी भरपूर भुका लागल्या आता, पण फुकट काय जेवाय नाही, आपापल्या घरी जाऊन जेवायचं सगळ्यांनी. धन्यवाद.
नव्वद रुपयाला मिसळ.
आपले माऊली मिसळ यांचं उद्घाटनाला आलेलो होतो आम्ही सगळे. सत्याहत्तर सत्याहत्तर वाले मालक बी येणार आहेत. योग्य पाच सहा मिनिटात येते ते.
तर मित्रांनो महात्मा फुले चौकात माऊली मिसळ यांचं उद्घाटन आहे आज. तर थंडा ज्यूस बार चला.
सोशल मीडिया स्टार, चला,
हॉटेल भुईराज मालक
हा एकमेकांना जोडण्याचा बंध आहे.
सगळ्यात बिग फॅन बाय यांचा मी.
हा एकमेक दादा माने यांच्या शुभास्ते आणि धन्यवाद आदरणीय यडांना. खर तर.
कशामुळे ओळखताय मला हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर?
मित्रांनो आपले भुईराज हॉटेल मग तुम्हाला दाखवला आपण, त्यांच्यासोबत आपण एक फोटो घेणार आहोत. बघू पुढं काय
हे आमचे मेन आमचे आशीर्वाद असताना.
घेतलास का म्हटलं?
किती झालं?
वेब सिरीज करायचं.
बरं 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 छान सेट मस्त आणलं.
दादा सोबत दादा चालेल.
चालतंय चालतंय. दहा एक हार घेऊन ये.
अरे इथं वडून सगळ्यात नीट आहे इकडे.
हा, दहा एक हार घेऊन ये आणि एक आपलं मग
एक म्हणलं तर तिकडे कुठं जायचं आपण? दररोज येणं जाणं आपल्या ह्याच्यासोबत होणार
हार दहा एक घेऊन ये म्हणलं आणि एक गुच्छ घेऊन ये मोठा.
मोठा फरक असतो.
शनिवारी बंद आता, शनिवारी बंद.
काही आमची टीम आलेली म्हणा.
तर मित्रांनो, आमची टीम सध्या इथं माऊली मिसळ सगळे टीम उपलब्ध झाली मित्रांनो. आणि आता सध्या आमचा आम्ही सत्कार वगैरे केला.
आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, फॉलो करा,
लाईक करा, असंच प्रेम राहू द्या, कमेंट करा. धन्यवाद.
उरलं सुरलं शेअर करून टाका.
मित्रांनो, सगळे रील्स करायला जेवाय बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉग मध्ये या प्रकारचे. चला पुढे बघू काय आहे त्यात. बघू शकता मित्रांनो, आमचे एपी कॅबिनेटचे मालक स्वतः इथं आलेले आहेत. बघू शकता, यावंच लागतंय.
हॅशटॅग शून्यातून वर आलेली कंपनी.
एपी कॅब शून्यातून वर आलेली कंपनी. माग बघितलं तुम्ही, बालाजी गुरसाहेब आहेत. यावंच लागतंय. अक्षय भाई पंधारे. तर मित्रांनो, बीडचे डॉन म्हणजे श्रीश भाई पांचाळ आपल्या ब्लॉग मध्ये त्यांचं हार्दिक स्वागत.
हार्दिक स्वागत आहे.
तर सध्या आलेले आहेत आपल्या ब्लॉग मध्ये. तर बोला, काय म्हणतात?
तर या प्रकारे मित्रांनो येडांना रील्स काढत होते आणि आपला आजचा ब्लॉग संपला. धन्यवाद. कसा वाटला सांगा.